हाय सर्वांना, कशा आहात सगळे? मस्त मजेत का? जान्हवी साडी सेंटरमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी राणीताई तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे खूप सुंदर अशी साडी. तर पहा, मी स्वतः वेअर केली आहे आणि सध्या ही साडी फार ट्रेंडिंगला आहे. सगळ्या लेडीजला आवडणारा पॅटर्न म्हणजे फॅन्सी डिझायनर साडी. काठपदर पण म्हणता यायची नाही, म्हणून मी फॅन्सी बोलले आणि डिझायनर बोलले. डिझायनर का बोलले सर राणीताई? तर पाहून घ्या डिझायनर साडी, काय सुंदर डिझाईन आली आहे साडीवरती आणि साडी अगदी सुंदर आहे. पहा, वेअर केल्यानंतर काय सुंदर दिसते साडी. छान आहे का? छान जर असेल तर नक्की एक लाईक करायची आणि लाईक्स द्यायला कंजूशी नाही करायची बरं. राणीताई तुमच्यासाठी किती सुंदर सुंदर साड्या घेऊन येतात आणि एक लाईक्स पण तुम्ही देत नाहीत. तर पाहून घेऊया आपण ह्या साडीमधले कलर. जी साडी आता इंस्टावरती फार फेमस आहे आणि फार ट्रेंडिंग पण चाललेली आहे, तीच साडी आपल्या साडी शॉपमध्ये सेलिंगला आहे. तर पाहून घेऊया आपण कलर. तर पहा काय सुंदर साडीचा पदर दिसतोय आणि डिझाईन पहा काय छान वाटते. साडी एकदम भारी दिसते आणि साडीचं अजिबात वेट नाहीये. अशी तुम्ही एकदम उन्हाळ्याची सुद्धा वेअर करू शकता. साडी डिझायनर आहे, आकर्षक कलर आहे, वाईन कलर आहे. सध्याचा ट्रेंडिंग कलर म्हणजे वाईन कलर आणि त्याच्या पुढे जाऊन आपण कलर पण आणलेले आहेत या साडीमध्ये. तर पाहून घ्या सगळ्यांचा फेवरेट ब्लॅक कलर. काय सुंदर साडी आहे आणि एकदम भारीच वाटते. साडीची प्राइस फार कमी असणार आहे. ज्या लेडीज व्हिडिओ बघून साडी खरेदीला येणार आहे, जी साडी तुम्हाला बाहेर सतराशे अठराशेला भेटते ती साडी आमच्याकडे फक्त भेटणार तुम्हाला चौदाशे रुपयामध्ये. तर पहा काय सुंदर साडी आहे. फॅब्रिक अगदी सुंदर आहे, नाही तर तुमचा गैरसमज होईल राणीताई एवढ्या कमी प्राइसला लावली आहे साडी, फॅब्रिक व्यवस्थित नसेल, तर तसं काही नाहीये. फॅब्रिक खूप सुंदर आहे साडीचं आणि त्यासाठी आपण रिव्ह्यू घ्यायला मॅडमला थांबवून घेतले. मॅडमला विचारणार आहे मी कापड कसं आहे. तर पहा काय सुंदर कलर आहे, सुंदर असा मोरपंखी कलर किंवा चिंतामणी कलर, काय भारी दिसतोय चिंतामणी कलर. डिझाईन पण भारीच आहे आणि जेव्हा मी साडी वेअर केले त्याचा अंदाज येतच असेल तुम्हाला कशी दिसते साडी. आणि हा पहा एकसारखा वाईन कलर, मी वेअर केलाय तोच कलर. स्टॉक आहे स्टॉक एकसारखा मैत्रिणींसाठी, खास करून मैत्रिणी मैत्रिणीला जर खरेदी करायची असेल तर पहा काय सुंदर स्टॉक आहे. वाईन कलरचं जास्त साड्या मागवल्यात बरं का आपण. कसं आहे नादच खुळा, <laughs> भारी ना साडी.
आणि जर आवडत असेल ना तर नक्की यायचं खरेदीला बरं का. आणि व्हिडिओ पाहून आले म्हणून सांगायचं की लगेच प्राइस कमी. ज्यांच्या लाईक्स जास्त दिसतील आल्यानंतर व्हिडिओ पण दाखवायचे, ज्यांच्या लाईक्स जास्त दिसतील त्यांच्यासाठी प्राइस कमी असणार आहे आणि होणार आहे. शेवट प्राइस असणार आहे ओनली चौदाशे रुपये. चौदाशे नव्याण्णव नाही, फक्त चौदाशे. नीट लक्ष देऊन ऐका, चौदाशे नव्याण्णव नाही, चौदाशे रुपये. हा पहा छान असा जांभळा कलर, काय सुपर्ब कलर दिसतोय, छानच कलर आहे जांभळा, काय भारी वाटतोय. पर्पल नाहीये, जास्त पर्पल कलर नाहीये, डार्क जांभळा कलर आहे. आणि या साडीमध्ये सगळे डार्कच कलर आलेले आहेत. आणि हा पहा छान असा, म्हणजे व्हिडिओला पाहिला तसंच कलर जरी म्हटलं ना तरी तो तुम्हाला भेटून जाणार आहे. काय भारी कलर दिसतोय, मस्त आहे का कलर? छान असा रामा ब्ल्यू कलर, सुंदर असा रामा ब्ल्यू कलर. आणि हा असा सगळा स्टॉक आहे, तर लवकर यायचे खरेदीला. बाय.